केंद्र व राज्य सरकारच्या वीज कंपन्यांचे खाजगीकरण करणाऱ्या धोरणाच्या विरोधात आज देशव्यापी संप पुकारण्यात आला. या संपामध्ये महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेने देखील सक्रिय सहभाग घेतला आहे. संघटनेनं महावितरण कंपन्यांमध्ये खाजगी उद्योजकांना समांतर वीज वितरण परवाना देण्याच्या निर्णयाला तीव्र विरोध नोंदवला. त्यांनी हे धोरण असंवैधानिक व मागासवर्गीयांच्या हक्कांवर गदा आणणारे असल्याचं म्हटलं. संघटनेनं मागण्या केल्या आहेत की मुंबई, पुणे, नागपूर आणि औरंगाबाद विभागांमध्ये खाजगी कंपन्यांना वीज वितरणावर समांतर परवाना देऊ नये. रिस्ट्रक्चरिंगच्या नावाखाली महावितरणामधील स्थायी पदे कमी करण्याचे धोरण थांबवावे. राज्यातील दोनशे एकोणतीस विद्युत उपकेंद्राचे खासगीकरण त्वरित थांबवावे. महावितरणामधील बत्तीस हजार रिक्त पदे विशेष भरती मोहिमेअंतर्गत मागासवर्गीय उमेदवारांच्या अनुशेषासह भरावीत. कर्मचाऱ्यांची भरती कंत्राटी पद्धतीने न करता कायमस्वरूपी स्वरूपात करावी. पदोन्नती प्रक्रियेत मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना खुल्या व आरक्षित प्रवर्गातून त्वरित आरक्षण लागू करावं. या मागण्यांसह मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेचे सर्व सदस्य संतापून सहभागी झाले आहेत.